Audio Jungle. Audio Jungle.
Simon colony येथे पती पत्नीला मारहाण करून घरातील सामान बाहेर काढून एक लाखाची चोरी करणाऱ्या आरोपीस कठोर शासन व्हावे यासाठी अलिबाग येथे मूक मोर्चाचे आयोजन. रायगड जिल्ह्यातील अलिबाग रेवस मार्गावरील थळ ग्रामपंचायत हद्दीतील मौजे सायमन कॉलनी येथे अमिना मंसुरी आणि तिच्या पती हासिम हुसेन मंसुरी यांना सलीम डिगी याने मारहाण करीत गंभीर जखमी केले होते. यातील जखमी महिला ही अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. या प्रकरणातील आरोपी सलीम डिगी याला कठोर शासन व्हावे यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा संघटिका संजीवनी नाईक यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग पोलीस ठाण्यावर मूक मोर्चाचे आयोजन करीत पोलीस उपविभागीय अधिकारी विनीत चौधरी यांना निवेदन सादर करण्यात आले. पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन चौधरी यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की अमिना मंसुरी या महिलेला सलीम डिगी नामक गुंडाने अमानुषपणे मारहाण केली असून त्या अमिना मंसुरी महिलेची प्रकृती चिंताजनक झाली आहे. मागील सहा दिवसांपासून रुग्णालयात पीडित महिला मृत्यूशी झुंज देत आहे. मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणे म्हणजे ही एक क्रूरता आहे आणि अशी अमानवीय क्रूरता करणाऱ्या आरोपीला कठोर शासन व्हावे, कठोर शासन होणे गरजेचे आहे. वायशेत येथे सायमन कॉलनी परिसरात घडलेला हा प्रकार अमान्य नसून अमान्य असून तिचे दहशतीचे वातावरण पसरले आहे. सदर मारहाण महिलेस करणारी व्यक्ती ही गुन्हेगारी पार्श्वभूमीची असून त्याने यापूर्वीही असे अनेक प्रकार केल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे सदर आरोपीला कठोरात कठोर शासन होणे आवश्यक आहे. अलिबाग तालुक्यातील थळ ग्रामपंचायत हद्दीतील मौजे सायमन कॉलनी येथे दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एकच्या सुमारास मौजे हाशिम मंसुरी यांच्या राहत्या घरी सायमन कॉलनी तालुका अलिबाग येथे हाशिम मंसुरी राहणार घर नंबर तीनशे चार सायमन कॉलनी वायशेत पो थळ हे त्यांचे घरी पोस्ट थळ हे त्यांचे घरी असताना कोणीतरी घराचा दरवाजा ठोठावल्याने तो उघडला असता सलीम डिगी राहणार सायमन कॉलनी वायशेत पोस्ट थळ याने त्याच्या आईसोबत हाशिम मंसुरी याच्या घरावरून चालू असलेल्या न्यायालयीन वादावरून तसेच सलीम डिगी याच्या विरुद्ध फिर्यादी यांच्या पत्नी अलिबाग पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून त्यांच्या हातातील लोखंडी रॉडने फिर्यादी यांच्या डोक्यामध्ये व उजव्या हातावर उपटी मारल्या. तसेच हाशिम मंसुरी उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे गेल्यानंतर सलीम डिगी याने हासिम हुसेन मंसुरी यांची पत्नी अमिना हिच्यावर सुद्धा उजव्या पायावर, डाव्या हातावर व डोक्यावर लोखंडी रॉडने उपटी मारून दुखापत केली. तसेच दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सव्वा बारा वाजताच्या सुमारास मौजे वायशेत येथे मंसुरी यांच्या घरी त्यांची आई व वडील यांना सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे येथून भेटून त्यांना जेवणाकरिता डब्बा आणण्याकरिता घरी गेले असता सुमारे सव्वा बारा वाजताच्या सुमारास आरोपी सलीम डिगी याने फिर्यादी याच्या घराला लावलेले कुलूप तोडून घरामध्ये अनधिकृतरित्या प्रवेश करून घरातील सामान कोणालाही न विचारता घराबाहेर काढले व टेम्पोमध्ये भरत होता.
त्यावेळी घरातील बेडरूममध्ये ठेवलेले लोखंडी कपाट उघडून त्यामधील एक लाख रुपये चोरी केले व घरातील सामान बाहेर काढून चोरी करून घेऊन जाण्याचा प्रयत्न करीत असताना मिळून आला होता.
असं आहे की तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी वायशीतला सायमन कॉलनीमध्ये एक व- पूर्व वै- वैमनस्यातनं म्हणूया तिथे मारहाणीचा प्रकार झाला. त्यातील पहिले त्या महिलेच्या नवऱ्याला मारलं गेलं, तो उपचारासाठी बाहेर गेला तर त्या इसमाने महिलेला लोखंडी रॉडने मारलं. तिला इतकं मारलं की आज ती व्हेंटिलेटरवर आहे. म्हणजे आणि तिचा निषेध करण्यासाठी किंवा त्या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज मोर्चा काढलेला आहे. तिथल्या सगळ्या महिलांचं असं मागणं आहे की उद्या आम्ही घरामध्ये आहोत आणि जर एखाद्या या घटनेतून जर मारामारी झाली तर आम्ही पण सुरक्षित नाही आहोत ना, आम्हाला पण इतकं मारलं जाते अमानुषपणे. त्या महिलेचं तुम्ही उदाहरण बघाल तर तिच्या अक्षरशः पोटऱ्या फोडून काढलेल्या आहेत. त्या तिच्या दोन मुली आहेत, त्यांना न्याय कोण देणार? कारण आज ती कितीही बरी झाली, तिला कितीही औषध उपचार जरी मिळाले तरी ती तिने बेड रिडनच झालेली आहे ती. आणि मग अशा जर कोण मारत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे, म्हणून आम्ही ते सगळेजण जमलेलो आहोत. कारण हा महिलांचा आवाज आहे, त्यांना सुरक्षित वाटत नाहीये घरामध्ये, म्हणून आज आम्ही इथे तिच्या न्यायासाठी आम्ही आलेलो आहोत, अमिनाच्या न्यायासाठी आम्ही आलेलो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.